ही गुलाबी हवा वेड लावी जीवा, हाय श्वासात ही ऐकू ये मारवा. ही गुलाबी हवा वेड लावी जीवा, ही गुलाबी हवा वेड लावी जीवा. हॅलो, नमस्ते, कशात माझ्या यूट्यूब फॅमिली आणि माझ्या ताईंनो दादांनो, तुम्हा सर्वांना सर्वप्रथम नमन करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर काय म्हणायचं आहे मला, तर बघू शकताय इकडे खूप छान असं वातावरण झालेलं होतं. खूप जास्त हवा धुवून वारा धुवून पाणी वगैरे सुद्धा इकडे चालू झालेलं होतं. तर मला एक युक्ती सुटली होती, जेव्हा माझ्या मावशीने खूप छान गार्डन बनवलेलं आहे आणि तिकडे तिने खूप छान असे लिंबाचे झाडं वगैरे आणि जांबांचे वगैरे झाडं लावलेले आहे. तर मला असं वाटलं की अशा वाराधुनामध्ये फळं लागलेले आहे. मला असं वाटलं की झाडाला जे लागलेली फळं वगैरे आहे ती पडून जाईन आणि आपल्याला होणार नाही, तुला होणार नाही, कोणालाच होणार नाही आणि घाल कुत्र्याला होणार आहे. तर असं वाटलं मला की कोणालाच ते मिळणार नाही खायला. तर मग यासाठी गेले की पडलेले आहे की म्हणून. तर बघू शकता पडले जास्त नव्हते, तर थोडेफारच पडलेले होते, मग वेचून घेतलेले आहे. तर बघू शकताय तुम्ही खूप छान असे सर्वप्रथम आम्ही त्यांना उन्हाळ्यामध्ये लावलेलं होतं झाड, खूप छान असे त्याला वाढलेलं होतं आणि नंतर रोजच पाणी वगैरे देणं चालू होतं त्याला, खूप छान असं वाढलेलं आहे. नंतर त्याला छान फुलं वगैरे आले, बार आला आणि नंतर मग आता बघू शकताय लिंब खूप छान झालेले आहे, मोठे झालेले आहे. त्याला आपण सरबत वगैरे घेण्यासाठी आम्ही इथूनच नेतो आणि कोणी पाहुणे वगैरे आले तर आपल्याला त्यासाठी सुद्धा खूप जास्त म्हणजे कुठेही जाता जायचं काम नाही, घरीच असतात तर खूप चांगलं असतं. तर बघू शकताय जाम वगैरे लागले आहे. काय आहे ना, एक खासियत सांगते तुम्हाला, ते माझ्या घराच्या साईडला एक म मुलगा राहतो, तो काय करतो रोज नेहमी या झाडापाशी येतात आणि जाम वगैरे तोडून नेतो. तर काय आहे ना, ते सध्या इकडे लावलेलं नाही आहे, पार्टिशन वगैरे केलेलं नाही आहे, म्हणून सर्व मुलं असो की कोणी असो आतमध्ये येतात आणि झाडांना वगैरे जे काही फळं लागलेले आहे ते घेऊन जातात. तर बघू शकताय तुम्ही खूप सुंदर असं झाडं वगैरे होते आणि तुम्हाला दाखवते. चला तर तुम्हाला आता दाखवते खूप छान आणि खूप जास्त रामबाण असलेलं औषधी असणारं झाड आहे. तर बघू शकता तुम्ही शेवगाचे झाड बघितलं असेल तुम्ही, त्याला शेंगा वगैरे आपण जे खातो आणि त्या जे हार्ट पेशंट असो किंवा बी पी शुगर पेशंट असो, सर्वांना एक गुणकारी औषध आहे ते. आणि पाने वगैरे सुद्धा आपण खाऊ शकतो, फुले खाऊ शकतो. तो नक्की तुम्ही तुमच्या घरी सुद्धा लावू शकता शेवग्याचे झाड आणि पाने सर्वत्र त्यांचे जे मूल मूळ जे काही असतात ना सर्वच उपयोगी असतात, तर तुम्ही नक्की लावसान. तर या याच्यामध्ये सर्व गुणकारी औषधी आहे. तर तुम्हाला दाखवते जरा, जे आपल्याला उन्हाळी वगैरे लागलेली असते किंवा कोणाच्या शरीरामध्ये जसं की गाठी पकडतात किंवा असे लघवीच जागी खूप जळजळ होतात आणि लघवी करताना खूप जास्त त्रास होतात त्यांना, त्यांच्यासाठी सांगते मी. कोणाला मूतखडा वगैरे होतात ना तर त्यांच्यासाठी आहे हे पत्तरचट्टाचं झाड असं म्हणतात. तुम्हाला आता मी प्लांटेशन दाखवलेलं आहे छोटंसं, ते घरी लावू शकता तुम्ही. थोडंसं तुरट खारट आणि आंबट लागतं, तर तुम्ही नक्की लावून बघजा, खूप सुंदर झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे क गोडलिंबाचा कडुलिंबाचा सुद्धा पाला लागलेला आहे. तर का आपण आपल्या घरी जर पाहुणे वगैरे आले तर आपण इकडे तिकडे जातो, तर इकडे तिकडे जायची गरज नाही आता, तर सर्वत्र घरीच आहे. तर खूप छान झालेलं आहे, कारण आपली जे काही कामे आहे ते सुद्धा लवकर होतात. आणि तुम्हाला कसं वाटला माझा, तुम्हाला सुद्धा असं छोटंसं गार्डन आणि बाग बगीचा बनवायला खूप जास्त आवडतं का, मला नक्की सांगा. आणि बघू शकता खूप जास्त वाराधून वगैरे सुटलेली होती, पाणीसुद्धा होतं, त्याचा एन्जॉय करत होते आणि खूप छान असं वाटत वातावरण होतं. तर बघू शकताय खूप सुंदर अशी हवा सुटलेली होती, थंडीगार आणि आकाश तर खूप सुंदर असं दिसत होतं. बघू शकताय वरती खूप छान असं वातावरण झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये झाडे खूप सुंदर अशी झुलत होती आणि खूप छान असं वाटत होतं. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी असे छान छान झाडे लावा, ऑक्सिजनसुद्धा छान देतं आणि आपल्याला खूप छान असतं. बघू शकताय शरीरासाठी सुद्धा छान असतं. आणि मोठमोठाले दगडे वगैरे तिथे होती आणि ते पण खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसत होती. तुम्ही क-, बघितली आहे का घरीच असे मोठमोठाली दगडी वगैरे? तर कसा वाटला कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ प्लीज नक्की सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही सुद्धा तर बघू शकता.